त्याच्यासोबत जो रायफल पळाला, फक्त ना फक्त पिंटू मोडक माझे मोठे बंधू यांच्या आशीर्वादाने, यांच्या प्रेमाने, यांच्या कुटुंबाच्या प्रेमाने एक नंबर निंबाळकर सर असता. आज निंबाळकर सरांची मला आठवण येते. एक टाइम असा होता का मला पैरा नव्हता, निंबाळकर सरांनी स्वतःचा पैरा मला त्यांचा प्रेम बघितला मी, वडकीकरांनी, ग्रामस्थांनी.
जे बोलत होतं मथुर संपला, त्यांना आज वाघाने दाखवून दिलं संपला नाही अजून हाय म्हणून.
हां,
आणि हा नाही.
मी अजून आहे, म्हातारा झालो नाही. आपण आहोत आता सध्या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आणि या ठिकाणी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली शिरसवडीकरांची रायफल आणि त्याच्या जोडीला पळाला बिंदोडचा बादशाह मथुर. तर दादा, काय सांगाल, कशा पद्धतीनं आज वडकीकरांनी मैदान केलं?
मड वडकीकरांना मैदान एक नंबर केला आज आणि म्हणजे सर्व बै बैलगाडी मालकांना न्याय दिला व्यवस्थित, अडचणीचा विषय काही नाही.
हां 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 हां
आणि महत्त्वाची पार्सनॅलिटी कुठल्या गोष्टीची आज झालेली नाही, एकदम पारदर्शक मैदान झालं.
बरं, एकदम पारदर्शक मैदान. कसा पायरा कसा करण्यात आला होता कुणी?
पायरा ते पिंटू शेटनीच पायरा केला होता आणि म्हणले काय नाही, चार बैल म्हणजे त्यांच्या डोक्यात होती चार बैल पळवायची, एक पाखऱ्या, कॉकटेल, मथुर आणि रायफल.
बर बर हां हां बर
ही चार बैल एकमेकासोबत पळवायची एवढी त्यांची इच्छा होती की काय ना बाई एकमेकासंग आपली पळूया दोन गाड्या.
बर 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 ते इच्छा पूर्ण झाली की नाही?
ह्या झाली की झाली पूर्ण गाडी.
काय सांगाल, मथुरच्या गाळ्यामध्ये पहिल्यांदाच पळाला ना रायफल?
हो, वर्षभर वेटिंगला होतो मथुरसाठी पळायला.
बर बर राहुल दादा आलते का, भेटले का?
हा भेटली की काय नाही, म्हणजे कसं ते बी आनंदात आहे ते, त्यांना बी आता बैल आजारात उठल्यानंतर पहिल्यांदा जरा गुलाला आलाय ना आता लगेच.
काय म्हणाल राहुल दादा? गाडी गटाला जबरदस्त पळाली का हो?
नाही, दोन तिन्ही पण फेर गाडी चांगली पळाली, दोन तीन टांग्याचा फरक होता,
गटाला जवळपास किती टांग्याचा फरक होता? दोन तीन टांग्याचा फरक होता. सेमी फायनलला बी जबरदस्त लढत झाली, मैत्रीपूर्ण लढत झाली.
पळाली. हो, मैत्रीपूर्ण झाली.
आणि फायनलला तर काय, आजचा मैदानातला जल्लोष कसा होता?
हो हो, विषय नाही. जल्लोष म्हणजे काय, शेवटी बैलानं करून दाखवलं पुन्हा एकदा भरारी घेतली आता तिने, काय अडचणीचा विषय
भरारी घेतली. मित्रांनो, हाच तो हिंदकेसरी रायफल आहे. आज हिंदकेसरी किताब मिळाला आहे, अधिकृत हिंदकेसरी किताब आहे, त्याच्याविषयी काय वाटतंय तुम्हाला?
अधिकृत. हो नाही, म्हणजे भरपूर आनंद आहे आज, काय म्हणजे जगावेगळा आनंद आहे आजचा.
हां, जगावेगळा. आज गाडी कुणी चालवली?
गाडी आज बाळूनच चालवली सगळ्या आहेत की बाळून आहेत,
गटाला असेल, सगळ्याला असेल. कुठे आहेत बाळू ड्रायव्हर? बाळू ड्रायव्हर हाक मारा. बरं, काय आणि विशेष म्हणजे आजच्या मैदानाचा पल्ला पण जवळपास एक हजार प्लस होता.
एक हजार होता
एक हजार मोठ्या रानामध्ये जबरदस्त पळतोय रायफल.
पल्ल्याचा, म्हणजे बैलच पल्ल्याचा आहे आपला, बैल निकालाच पळा येतो पुढं देऊ.
हाय, निकाल आवाज. बरोबर. काय हा किताब कसं काय, फोन वगैरे आले का नाही?
काय ना फोन येणारच की आता, काय एक नंबर घेतलाय म्हटल्यावर आनंद.
आनंद अश्रू.
हो,
बाकी काय आता घरच्यांना फोन केला का नाही?
घरच्यांना काय ती अँड्रॉइड टी व्ही मोठी ह्याला लावून ठेवलेली, तिथं बघत बसते सकाळपासून.
हां, बर बर. मग काय आनंद जल्लोष झाला गावात?
<laughs> हो, फटाकडे वगैरे वाजून सगळं ओके झालं घरी.
हा, वा वा वा. गावात फटाकडे पण वाजले का?
हो
बर बर. एक स्वप्न असतं बैलगाडी मालकाचं का हो, हिंद केसरी किताब आयुष्यामध्ये एकदा तरी हिंद केसरी किताब बैलाने पटकावा, स्वतःला तो लावता यावा असं एक असतं.
हो, हिंद केसरी किताब मिळाला पाहिजे.
आयुष्याचं सगळं सोनं झालं का हो?
सगळं सगळं सगळं
काय सांगाल अजून रायफलच्या विषयी काय सांग?
काय नाही, त्यानं माझी जीवा सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, त्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या.
सगळ्या इच्छा पूर्ण. कायम दादा मैदानात यायचा सर, दररोज तीन चार दिवसाला मैदानात आहे, सकाळचा यायचा.
हो असतोय असतो. हो, गुलाला हुकतच नाही, कारण बैलाला बैल लागला की गुलाल सोडतच नाही ती.
गुलाल कधी हुकला नाही तुमचा का हो? बर बर. काय गुलालाचं रहस्य काय आहे?
गुलालाचं रहस्य म्हणजे कसं आहे, गुलाला आहे किंवा आनंद वेगळाच राहतो ना गुलालाचा.
बर बर. आणि आज त्याच्या जोडीला बाळू ड्रायव्हर पण हिंद केसरी ड्रायव्हर झाले, कसं वाटतं?
हिंद केसरी झाले त्यांना बी किताब आज हिंद केसरीचा मिळाला. आज सकाळीच पुकारलं होतं हिंद केसरीचा किताब आज ड्रायव्हरला पण आहे म्हणून.
ड्रायव्हरला पण आहे, काय वेगळाच आनंद आहे ना.
हो, वेगळा जाणार.
आणि मथुरच्या विषयी काय सांगाल, पळायला कसं?
मथुर विषय तो बिनजोडचा बादशाहच आहे, त्याच्याबरोबर पळायची आपली एक वर्षापासून जी इच्छा होती ती आज पूर्ण झाली आपली.
हम्म. वडकीकरांचं काय सांगाल, वडकीकरांनी कसं?
व नाही, वडकीकरांनी मैदान एक नंबर केलं, विषयच नाही काही, म्हणजे पर्सनॅलिटी कुठलीच नाही अजिबात.
हां, बरं बरं. आगामी नियोजन काय असेल रायफल?
आगामी नियोजन आता बघूया, स्वतः म्हणजे मुलगा ड्रायव्हर मी बसून ठरवणार काय करायचं पुढचं.
पुसेगावच्या मैदानामध्ये जबरदस्त दिसेल का आम्हाला?
हा हो, दिसणार की शंभर टक्के.
दिसणार. चला, तुम्हाला तुम्हाला तुमचं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद
तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. हिंद केसरी झालाय तुम्ही.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
खूप बैलगाडी मालकांचं स्वप्न असतं, अनेक पिढ्या जातात पण हिंद केसरीचा किताब मिळत नाही, पण तुम्ही हे सार्थकी पा लागलेले ते पण रायफलमुळं.
होय होय, मिळत नाही. हो हो, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. आणि दादा आता तुम्ही निघालाय बक्षीस वितरणाला. विशेष म्हणजे वडकीकरांनी जे पारितोषिक जाहीर केले, सन्मान चिन्ह आहे, चषक आहे, जवळपास पस्तीस हजार रुपये ते दरम्यानची बैलगाडी दोघांना प्रत्येकी एक एक मिळणार आहे. तर काय कसं वाटतंय मोठी बैलगाडी?
नाही, आनंद आहे, मोठा आनंद आहे.
मोठा आनंद आहे ना? सन्मान चिन्ह आहे ते कसं वाटतंय काय?
नाही मग आनंद, मोठा आनंद आहे.
मोठा आनंद आहे. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
बाळू ड्रायव्हर तुमचं अभिनंदन. हिंद केसरीचा किताब पटकवलाय. प्रथम क्रमांकाची जी बैलजोडी ठरली त्या गाडीवरील तुम्ही चालक होता. कशा पद्धतीने आज बैलजोडी पळाली मथुर आणि रायफलची?
चांगली गाडी पळाली.
हां,
दोन्ही पण बैल अशी एकामेकाला वाढच पळत होती.
विशेष म्हणजे गटाला जो अंतर दिलं होतं, ज्या पद्धतीने निकाल घेतला त्या निकालाची चर्चा होती, त्यावेळेसच बरेच जण म्हणाले की ही गाडी फायनलला पात्र होईल, पण फायनलला पात्र तुम्ही तर केलीच, मात्र फायनल फायनलमध्ये एक क्रमांक पटकावला, प्रथम क्रमांक पटकावलाय.
हां हां
काय कसं वाटतंय?
आनंद वाटतोय.
हां,
म्हणजे मानाच्या मैदानातला माझा पहिलाच एक नंबर आहे.
पहिला आणि त्याच त्याच जोडीला तुम्हाला हिंद केसरी किताब पण लागला आज, काय सांग
म्हणजे हो हो आज लागला. आज आ, म्हणजे आनंद भरपूर झाला आहे की पहिलंच मोठ्या मैदानातलं यश आहे आणि एक नंबर आहे.
कसं काय मथुर आणि रायफलची गाडी कशी पळते?
गाडी चांगली पळते, खाली एक पन्नास शंभर फूट गाडी कमी पळते, पण तिथनं पुढं दोन्ही बैल पण भरपूर पळते.
चांगलं पिकअप घेते.
हो,
बरं बरं. आणि राहुल दादा काय म्हणाले?
खुश आहेत ती पण.
हां
गट काढल्यावर त्यावेळेस त्यांनी सांगितलं अशी म्हणजे त्यांच्या बैला टेक्निक सांगितलं, परत काय त्यांनी काय सांगायची गरज नाही पडली त्यांना पण.
हां टेक्निक.
हां,
होय, त्यामुळे ओके म्हणले का सेमी झाल्यानंतर?
सेमी काढला त्यावेळेस मी त्यांना सांगितलं आज आपण एक नंबर करतोय.
बरं बरं. आणि त्याचबरोबर रायफलचे मालक काय म्हणाले?
रायफलची गाडी कायम आणतो, त्यामुळे त्यांचं काहीच नसतंय, फक्त त्यांनी सांगितलेलं की आज गाडी आपली राहिली पाहिजे.
काहीच नाही. बरं बरं, एवढंच सांगितलं ते.
हां,
आणि एवढं मोठं मानाचं सन्मानाचं मैदान आहे, हिंद केसरी किताब पटकावलाय. काय किती जणांचा फोन आले काय?
भरपूर फोन झाला आज आणि गावातनं पण सगळ्या पोरांचं फोन बिन आलं.
हां,
गाडी सेमी काढला त्यावेळी सगळी म्हणजे आज एक नंबर फिक्स आहे.
बरं बरं. तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव मांडवे,
मांडवे. आणि तुमचं वय किती दादा?
आत्ता वय पंचवीस चालू आहे.
पंचवीस चालू आहे. कसं काय बैलगाडी शर्यत इकडे वळाला?
चालू आमच्या मोठ्या भावाला नाद होता, त्यामुळं मला पण लागला.
बरं बरं. आणि विशेष म्हणजे मी ऐकून होतो की तुम्ही एकदम खडतर परिस्थितीत आलाय. काय कसे कामं, पहिलं शर्यत बंदी होती त्याच्यावर अगोदर काय कसं कामं करत होता तुम्ही?
शर्यत बंदीच्या आधी सगळी कामं केलेत, रानात अगदी मजुरी केली आहे, आणखी खत भरायला जायचं, ही सगळी कामं केलेली.
हां हां, बरं बरं.
आणि बैलगाडी क्षेत्रात पडलो आणि मग सगळंच आपलं आयुष्य बदलून गेलं. आता स्वतःची बैल आहे ती, आपली सोनं झालं, सोनं झालं.
आयुष्याचं सोनं झालं काय? आणि त्याला आजच्या वडकीच्या हिंद केसरी मैदानानं एक नवीनच झळाली दिली का?
ड्रायव्हर की क्षेत्रात पडल्याचं आज सार्थक झालं असं मला वाटतंय.
सार्थक झालं. चला, अभिनंदन, असेच पुढे यश गाठत राहू. धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत आहे शुभम दादा. शुभम दादा, कसं वाटतंय मथुर आता डबल हिंद केसरी झालाय?
आज एवढा आनंद आहे का काय बोलो नाही, एवढा आनंद आहे. आज जे म्हणजे मथुरला जे बोलत होतं मथुर संपला, त्यांना आज वाघाने दाखवून दिलं संपला नाही अजून आहे म्हणून.
हा,
आणि हा नाही
मी अजून आहे, म्हातारा झालो नाही. बरं बरं. आणि विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे की तुम्ही मुंबईवरनं निघाला होता, मुंबईवरनं निघाल्यानंतरने जेजुरीत गेला, महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन घेतलं. तिथं जेजुरीच्या खंडेरायाला तू नवस केला होतास. मी लोणंदच्या लोणंदला सागर शेळकेंच्या गोठ्यावरती मुलाखत घ्यायला आलो होतो मथुरची, त्यावेळेस तुम्ही सांगितलं.
हो
खरंच ख जेजुरीच्या खंडेराया पावला काय
शंभर टक्के दरवेळी जेव्हा पण बैल आम्ही खंडोबाच्या दर्शनाला घेऊन जातो त्याच्यानंतर मैदान असलं की शंभर टक्के बैल गुलालात राहतो म्हणजे राहतोच.
राहतो. आणि विशेष म्हणजे ज्यांच्याकडं मुक्कामाला होता बैल ते म्हणजे सागर शेठ शेळके, त्या दावणीचा गुण आहे.
सागर शेठ शेळके
त्या दावणीला बैल आल्यानंतर हिंद केसरी होतात, त्याचा रिझल्ट तुम्हाला दोन दिवसात मिळाला.
शंभर टक्के त्या दावणीचा गुण आहे सागरदादाच्या, म्हणजे ज्या दावणीला जो पण बैल आलाय तो गुलाल करूनच गेलेला आहे आणि हिंद केसरीचा गुलाल केलेला आहे.
आणि हिंद केसरीचा, हां, पहिलं एक हिंद केसरीचं मैदान झालं एकसष्ट फाट्याचं देशमुख पट्टा, तिथं एक नंबर केला.
तिथं एक नंबर केला
त्यानंतर आता वडकीचं पहिलंच मैदान म्हणजे संघटनेने अधिकृतरित्या त्यांना हिंद केसरी किताब बहाल केला.
हिंद केसरी
त्यानंतर हे आता डबल हिंद केसरी झाला मथुर. बिंजोडचा तर बादशाह आहेच, पण त्याच्याच जोडीला आता डबल हिंद केसरी झाला, ते कसं वाटतंय?
पाचशे आहे. म्हणजे मथुरबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच. लंपीसारख्या आजारातनं बाहेर येऊन आज त्याने जे पण म्हणजे भरपूर चर्चा चालू होती का मथुर संपला, मथुरच्यात आता काय होणार नाही, पण त्यांनी जेवढे पण जे बोलत होतं सर्वांची तोंड बंद केली.
हां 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 हां
आम्हाला कधी काही जास्त बोलायची गरज लागत नाही आणि ज्यांनी आम्हाला कमी समजलं होतं, आज त्यांना दाखवून दिलं की मथुर मथुर आहे.
मथुर मथुर आहे. आणि विशेष म्हणजे बाळू ड्रायव्हरने कशी गाडी चालवली आज?
खूप चांगली अशी गाडी हाकलली बालू ड्रायव्हरने, कारण की जेवढं कौतुक करू तेवढं कमी आहे, कारण की गाडी मागे पुढे कुठंच न बघता लास्टपर्यंत पूर्ण गाडी जेव्हापर्यंत निकाल येत नाही तोपर्यंत पूर्ण असं तावानेच गाडी पळवली.
हम्म. गटाला अंतर देण्यात आलं होतं, गाडी जबरदस्त पळाली, त्याच्याविषयी काय सांगाल?
गटाला तर गाडी दोन्ही पण बैल एकदम म्हणजे गाडी असं वाटलं की आपण दोन तीन वेळा ही गाडी पळवली असं म्हणजे अंदाज आलं.
हो, म्हणजे असं वाटतं पहिल्यांदाच पहिल्यांदाच पळाली.
एकदम जुलून गाडी पहिल्यांदाच पळाली होती गाडी, पण एकदम जुलून गाडी पळाली आणि खूप सुंदर अशी गाडी पळाली.
हां, खूप सुंदर. त्यानंतर सेमी फायनल पण मैत्रीपूर्वक झाला, अतिशय मैत्रीपूर्वकच लढत झाली. सेमी फायनल विषयी काय सांगाल?
सेमीला पण एकदम भावाभावात लढत झाली. कॉकटेल सुद्धा आमचाच बैल आहे आणि मथुर पण त्यांचाच आहे, कारण की जेव्हा आम्हाला ज्यांना आम्ही वरती नेलं त्यांनी आम्हाला बैल नाही दिला, पण पिंटू भाऊने आम्हाला एका शब्दावरती तुम्ही फक्त कॉल करा, तुमचा कोणताही बैल असू द्या.
हां,
आम्ही रॉबिन घेतला आज, रॉबिनचं एक पण मैदान नाही केलं, पण पिंटू भाऊ रॉबिनला सुद्धा बैल द्यायला हो म्हणले होते.
बरं बरं. आणि विश स- विशेष म्हणजे पिंटू भाऊनी स्वतःचा पायरा तोडून मथुरला पायरा दिला, तर काय सांगा त्याविषयी?
एवढे म्हणजे मोठे मनाचा माणूस आहे, मथुरला दिलाय. पिंटू भाऊ काय रॉयल माणूस आहे एकदम बैलगाडी क्षेत्रातला, त्यांच्याबद्दल पण जेवढं काय बोलू तेवढं कमीच आहे, कारण की पिंटू भाऊंचा पण मला सारखा कॉल असतोय, कसं काय काय नियोजन, आणि आपल्या कोणत्याही वासराला बैल मागितला तरी पण ते नाही नाही बोलत,
बर, हां, आज जबरदस्त असं वडकी गावामध्ये प्रेक्षक आलं होतं मथुरसाठी, त्याच्याविषयी काय सांगशील?
कारण की भरपूर दिवसापासून मथुरच्या अंगावरती गुलाल बघायची सर्वांनाच इच्छा होती. जेवढे पण फॅन फॉलोअर्स आहेत तेवढ्यांचा आशीर्वाद, सर्वांचं प्रेम घेऊनच आज इथपर्यंत चाललोय. आणि आज गुलाल झाला, सर्व फॅन फॉलोअर्स जेवढे घरचे माणसं आहेत सर्वांना खूप खूप आनंद झाला.
त्याचबरोबर अं, दादाचा आज उपास पण आहे, अं, स- स्वामी पावले दादा
शंभर टक्के दादांचा उपवास आहे आणि उपवासामध्ये शंभर टक्के एक नंबर करतोच.
करतोच ना. आणि त्याच जोडीला अं, पुढं आता अं, म- महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान येते ते म्हणजे पुसेगावचं हिंद केसरी मैदान, त्याविषयी काय सांगाल?
पुसेगाव पुसेगावचं मैदान आहे, ते पण तयारी चालू आहे आणि बैल आता आपला पुसेगावला जातोय, समीर भैया यांच्या दावणीला जाणार आहे बैल आज.
हां हां, बरं बरं,
पुसेगावची पण आता इथं काय डायरेक्ट सत्तावीसलाच पळणार आहे बैल, तालीम त्याची घेऊ व्यवस्थित, पवनी बिवणी काढून सत्तावीसच्याच मैदानाला बैल दिसणार पळताना.
चालतंय, धन्यवाद.
Thank you.
Shriram. सर्वप्रथम दत्तगुरूंना वंदन करून आज वडकीमधील हिंदकेसरी भव्य दिव्य असा सोहळा आज मोठ्या उत्सवाने पार पाडला. एकदम रीतसर शिस्तबद्ध या वडकीकरांचे जे आज भारत केसरी मी इथे प गेल्या वर्षी भारत केसरी मैदानाला एक नंबर मिळवला होता. आज खूप आनंद आहे. आज सुद्धा मला आज यो दत्तजयंती उत्सवाने जो किताब मिळवलेला आहे हिंदकेसरी, खूप आनंद वाटतोय. आणि माझा जो मथुर आहे, मथुर माझ्यासाठी माझा देव आहे. आज त्याच्यासोबत जो रायफल पळाला, फक्त ना फक्त पिंटू मोडक माझे मोठे बंधू यांच्या आशीर्वादाने, यांच्या प्रेमाने, यांच्या कुटुंबाच्या प्रेमाने एक नंबर केला. मी खूप आनंद वाटतोय, कारण की आज सर्व श्रेय मी पिंटू मोडक दादाला देतोय. जसा कॉकटेल माझा आहे तसाच मथुर त्यांचा आहे. आज मला ज्यांच्या ज्यांच्याकडून मी पैरे मागितले होते, खूप जणांना मी एका शब्दावर बैल दिला होता, माझा मथुर, माझा नंदी. पण मला या टायमाला खूप जणांनी धोका दिला, पण पिंटू भाऊंनी स्वतःचा पैरा कॅन्सल करून मला दिला आज पैरा. आज माझा निंबाळकर सर असता, आज निंबाळकर सरांची मला आठवण येते. एक टाईम असा होता का मला पैरा नव्हता, निंबाळकर सरांनी स्वतःचा पैरा मला दिला. तसाच आज निंबाळकर सरांच्या नंतर मी पिंटू भावांना त्यांच्या नंतर बघू इच्छितो. खूप आनंद वाटतं, पण दुःखही तेवढा वाटतं. आज सर असते तर अखंड महाराष्ट्र हलवून टाकला असता ना. खूप या शर्यती क्षेत्राला अजून प्रेरणा आणि प्रेम दिला असता. जे नवीन बैलगाडा मालक आहेत, लहान थोर, आज त्यांना आम्ही दाखवून दिलं असतं का हा बैलगाडा क्षेत्र किती चांगला आहे आणि किती आनंदाचा आहे. हा खेळ शेतकऱ्याचा, जिव्हाळ्याचा आणि मातीचा आहे. त्याच्यामुळे आज या वडकीकरांचा प्रेम बघितला मी. वडकीकरांनी, ग्रामस्थांनी, तसेच आमचे पक्षाचे शिवतळे बापू बापूंनी सुद्धा आमचा इथे उल्लेख केला मोठ्या उत्साहाने, मोठ्या नावाने उल्लेख करायचा कारण फक्त आमचे माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब तसेच आमचे खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून काम करता करता अखंड महाराष्ट्राने ज्या मथुरमुळे प्रेम दिलेलं आहे, असाच प्रेम सदैव या वडकीकरांनी द्यावा द्यावा मला. आणि अखंड महाराष्ट्रातील जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे, सदैव तुमच्या आशीर्वादाने असाच आशीर्वाद द्यावा. मला असा वाटला होता का मी संपलो आज, पण माझ्या मथुरनी नाही संपून दिला. आज दाखवून दिलं का हा महादेवाचा नंदी कोणाला संपून देत नाही. हा त्याच स्तरावर त्याच लेवलला आज मला इथपर्यंत पोचवलं. आणि मी म जेवढे वडकीतील ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, जे बैलगाडा उत्सव आज इथे भरवलेला आहे, त्यांचे मी ऋणी आहे, त्यांचे आभार व्यक्त करतोय. कारण की हा मैदान एकदम रीतसर, कोणत्याही प्रकारचा कालबोट न लावता केला. सर्वप्रथम तर गावची गाडी फॉल झाली होती, सर्वात पुढे होती, पण तिलासुद्धा निकाल दिला नाही. कारण की जे सत्य होतं, सत्य आणि सच्चाईला निकाल दिले, त्यांचे मी खूप आभार व्यक्त करतो. कोणाच्या गाडी कोणाच्या याला होती ते मला माहिती नाही, पण मी बघितलं, मी तिथे बसलो होतो तेव्हा यूट्यूबला लाईव्हमध्ये बघत होतो. खूप आभार व्यक्त करतोय. असेच मैदान तुम्ही भरवत राहा, आम्ही वे येत राहू. अखंड महाराष्ट्राला दाखवून देऊ का या वडकीकरांचं नियोजन कसं असतं आणि काय असतं ते करून दाखवलं तुम्ही. खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
दादा, दुस दुसरं प्रमाणपत्र मिळाले, पहिलं मिळाले एकसष्ट फाट्याला आणि आता मिळालं वडकीला, कसं वाटतंय? दोन प्रमाणपत्र मिळाले हिंद केसरीचे.
पहिला हिंदकेसरीचा जेव्हा किताब मिळाला तेव्हा रणजित निंबाळकर सरांनी मला रात्री फोन केला पैऱ्यासाठी. आमचं काय बैलाला पळवायचं काहीच नव्हतं मथुरला, पण सरांना मी बोललो घेऊन येतो उद्या बैल.
माझा नंदी घेऊन येतो तो मैदानाला आणि योगायोगाने त्याच मैदानाला हिंदकेसरी किताब मिळवला होता. आजही पैरा नव्हता, पिंटू भाऊंनी स्वतःचा पैरा तोडून मला दिला. का या वडकीकरांचं काय प्रेम आहे, हा अखंड महाराष्ट्र अखंड भारत बघेल, कारण की त्यांचा स्वतःचा पैरा तोडून जो पब्लिकचा खडबैल आहे रायफल, रायफलकरांचे मी आभार व्यक्त करतो. रायफल पैरा मला दिला, आतला बैल शेवाळे आबांचा त्यांनी स्वतःसाठी ठेवला. म्हणजे याला बोलतात दोस्ती. जेव्हा वाईट काल असतो, वाईट कालामध्ये आपला मित्र आपल्यासोबत राहतो तेव्हाच त्याला ओळखता येतो खरा मित्र कोण आहे. तर आज मी पिंटू भावांचे खूप खूप आभार व्यक्त करतोय, त्यांचे मोडक कुटुंबाचे आणि जे वडकीकरांचे ग्रामस्थांचे खूप आभार व्यक्त करतो. कुठे आम्ही चुकलो असेल माफ करा, तुमचा मुलगा म्हणून, तुमच्या गावातील एक सदस्य म्हणून आम्हाला कधीही हाक मारा. खूप लहान आहेत तुमच्यासमोर, खूप आपल्याकडे मोठे मोठे हस्ती आहेत. जेव्हा आम्हाला आमच्याकडून कुठे गावासाठी कुठल्या कार्यासाठी काही असलं तर हाक मारा, आम्ही नक्कीच एक तुमचा गावातील एक मित्र आणि ग्रामस्थ म्हणून तुमच्यासोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र. जास्त काही बोलत नाही, सॉरी.